मित्रांनो नमस्कार, मी अमोल सोनवणे, Mr.Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपल्या फार्मवरती जे काही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही कामकाज चालतं याविषयीचा हा छोटासा व्हिडिओ. आता पहिली गोष्ट आहे मित्रांनो, जसं की प्रत्येक शेळी पालकाचं सकाळी उठल्यानंतर आपण झाडझटक करून आणि संपूर्ण ज्या शेळ्या त्या मोकळ्या आवारात सोडलेल्या असतात. झाडून वगैरे झालं की पहिल्यांदा 8 वाजता आपण त्यांना कोरडा चारा देतो. कोरड्या चाऱ्यामध्ये आपलं सोयाबीनचा भूस असेल, हरभऱ्याचा असेल किंवा तुरीचा असेल किंवा अजून काही मुगाचं वगैरे जे काय आपण म्हणतो ना, मूग काढल्यानंतर जे टरफल वगैरे उरता कधी कधी ते पण आपण करतो. तर अशा पद्धतीने सकाळचा जो काही 1 ते 1.5 तास त्यांना कोरडा चारा खाण्यासाठी देतो. मग त्यानंतर आपण काय करतो की त्यांना बाहेर सोडतो, कारण कोवळ्या उन्हामध्ये जर ते बसले तर त्यांना पण फायदा आहे आणि ज्यावेळी ते आतमध्ये घेतो त्याच्या अगोदर आपण त्यांना पाणी पाजलं तर ते पाणी पण जास्त पितात. म्हणजे काय होतं की हा जो टाइम आहे जवळपास सकाळी 8 ते 9 पर्यंत ते खाता कोरडा चारा आणि 9 नंतर जवळपास 11 वाजेपर्यंत ते असे थोडेसे उन्हामध्ये काही झाडाची सावली पण आहे, ज्यांना रिक्वायरमेंट असते ते झाडाच्या सावलीत पण बसतात. पण याचा फायदा काय होतो, पाणी व्यवस्थित पितात ते. मग आता आपण पुढचा जो चारा देतो ना मित्रांनो, तो जवळपास 11च्या दरम्यान देतो. मग या चाऱ्यामध्ये काय असतं, आपल्याकडे जर मका टाकलेली असेल तर मकाची कुट्टी, त्यानंतर नेपियर गवतामध्ये मी लावलेलं आहे जवळपास smart napier आणि सुपर नेपियरचे थोडं 2-4 गल्ले आहेत, तेवढ्या आपण जसा रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीने कापून त्यांना घालत असतो. पण या संपूर्ण जे काही नेपियर आहेत, मका आहे, याची मी कुट्टी करून टाकतो. आता विषय काय होतो माहिती का, कुट्टी करून टाकण्याचा फायदा एकच होतो मित्रांनो, जे आपलं शेळीपालनात जे काही वेस्टेज जे होत आहे ना चाऱ्याचं, ते थोडं कमी झालंय. जवळपास धरा तुम्ही 30 ते 40% फेकल्यावरच जायचं ते. पण जेव्हापासून कुट्टी मशीनचे वापर सुरू झालाय ना, तेव्हापासून माझ्या जवळपास एक फक्त 10-1% वेस्टेज आहे. आता ते जवळपास 1-1.5 तास खाल्ल्यानंतर आपण त्यांना 4 वाजेपर्यंत, 4 ते 4:30 पर्यंत काहीच टाकत नाही. मग आता अगोदर आम्ही काय करायचो की 4 वाजता आम्ही त्यांना खुराक द्यायचो, त्यानंतर बाहेर सोडायचो आणि डायरेक्ट 6 वाजता आपण त्यांना पुन्हा खायला आतमध्ये घ्यायचो. पण काय व्हायचं, हे जे 4 ते 5 वाजता जो काही खुराक ते खाल्ल्यानंतर संध्याकाळी खायला त्यांना भूकच राहत नव्हती. म्हणजे कसं व्हायचं की आपण जे काही खायला टाकतो ना ते निम्म शिम्म उगाळतीरच पडेल राहायची. मग आम्ही थोडासा तो जो काही खुराकाचं जे काही नियोजन आहे तर ते थोडंसं अगोदर केलं. म्हणजे काय होतं, 11 ते 12 नंतर जे काय आपण त्यांना इथं सावलीमध्ये रेस्टिंग देतो ना, तर एक दीड तासाचा गॅप ठेवून आपण त्यांना तो खुराक देतो आणि त्यानंतर जो काही त्यांचा रवंथ करण्यासाठी आपण जो वेळ देतो 3-4 तासाचा, तर त्यामध्ये ते व्यवस्थित रवंथ पण करता आणि नंतरचा जो चारा टाकतोय ना तो तो व्यवस्थित खाता पण. आता प्रत्येकाचं कसं राहतं माहिती का, प्रत्येकाचा अनुभव वेगळा वेगळा राहतो. जसं आपल्या हिशोबाने आपल्याला कसं जमतंय बुवा त्या हिशोबाने तुम्ही करा. मग आता ह्या संपूर्ण गोष्टीमध्ये सर्वात महत्वाचा मित्रांनो, जो काही आपला मोकळा रवंथ करण्याचा जो काही वेळ देतो ना आपण, जसं की आपण जर पुन्हा पुन्हा टाकत राहिलो ना तर ते येऊन खातच राहता, त्यांचा रवंथ व्यवस्थित होत नाही. आणि जे काय आपण जास्त टाकून आपल्याला असं वाटतं ना की तब्येत वगैरे होईल, तर हे सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या आहे मित्रांनो. जेवढा तुम्ही त्यांना वेळ द्याल, रवंथ करायला वेळ द्याल, बसायला वेळ द्याल, तेवढं ते व्यवस्थित त्यांच्या अंगी लागतंय. मग आता हा झाला संध्याकाळी 6 वाजताचं जे काही आपण चारा वगैरे टाकतो. आता हा संध्याकाळचा चारा आहे ना मित्रांनो, आपण अशा पद्धतीने टाकतो की त्यांच्या गव्हाणीमध्ये कमीत कमी थोडंफार शिल्लक राहील त्यांचं पूर्ण होऊन. का तुम्हाला सांगतो याचं कारण पण तुम्हाला सांगतो. जवळपास आहे ना आपल्या फार्ममध्ये ज्या काही मोठ्या छोट्या ज्या काही शेळ्या आहेत त्यामध्ये एक दोन शेळ्या अशी असते की ती बाकीच्या शेळ्यांना घाबरते आणि मागं जाऊन उभी राहते. मग आता काय होतं, जेव्हा ह्या शेळ्यांचं खाणं होतं आणि ज्यावेळेस तिला थोडासा स्पेस भेटतो त्यावेळी ती गव्हाणीत येऊन खाते. मग असं नको व्हायला की ह्या सगळ्या संपूर्ण शेळ्यांनी संपून टाकल्या आणि तिला खायलाच नाही भेटलं. आपण किती प्रयत्न केला ना तरी एखाद दोन शेळी अशी असतेच की ती एक दोन शेळ्यांना घाबरते. त्यासाठी आपल्याला छोटी मोठी लक्ष द्यावं लागतं किंवा नवीन शेळी आणली ती त्या शेळ्यांमध्ये मिक्स होत नाही, अशा काही गोष्टीने. आता हे संपूर्ण झाल्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळी जेव्हा आपण भूस देतो त्यावेळी जर एखादी शेळी आजारी असेल किंवा संध्याकाळचं खाणं झाल्यानंतर जर अशा शेळी वगैरे आजारी असेल तर आपण सकाळी आणि संध्याकाळी त्यांचा औषध उपचार करतो. आणि अशा पद्धतीने आपला जो काही संपूर्ण दिवसाचं जे काही मॅनेजमेंट आहे ते पूर्ण होतं. यामध्ये मित्रांनो आपण काळजी फक्त एवढीच घेतो की ज्या शेळीला जुलाब चालू आहे, ज्या बकराला पिलाला जुलाब चालू आहे त्या पिलाला जास्त करून आपण कोरड्या चाऱ्यावरती ठेवण्याचा प्रयत्न करतो. समजा आता खूप साऱ्या शेतकरी मित्रांचा असा प्रॉब्लेम असतो की लहान पिल्लांचे जुलाबच थांबत नाहीये वगैरे वगैरे. तर काय होतं माहिती का, औषधोपचार तर आपण करत असतो पण खानपानामध्ये थोडीशी बदल करणं खूप गरजेचं आहे. आता थोडेफार मला चांगले रिझल्ट आले की कोरड्या चाऱ्यावरती ठेवल्यानंतर त्यांचे जे जुलाब आहे ते लवकर बंद होण्यास मदत होते, पण या गोष्टींसाठी सेपरेट टायमिंग द्यावा लागतो. मग आता हा जर टाइम तुम्ही जर देत असाल तर याचा फायदा नक्की होतो. यामध्ये काही गोष्टी चुकीच्या पण असू शकतात. जर तुम्हाला यामध्ये काही सजेशन असतील किंवा जे काही असेल तुम्हाला असं वाटतंय की बुवा खुराकाचा टायमिंग हा असला तर चांगला रिझल्ट होतो, तर त्या गोष्टी जर तुम्हाला असं वाटत असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. अनुभवातूनच यातून चाललेलो आहे आणि जे आपल्याला अडचणी येतात त्या आपण तुमच्या समोर ठेवतोय. याचा फायदा असा होतो की नवीन शेळी पालकांना याचा थोडाफार तरी फायदा होईल या अपेक्षेनुसार आपण ह्या व्हिडिओ अपलोड करत असतो. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवरती आणत राहतो. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.